जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना नमस्कार. आपण आहोत शिक्रापूरमध्ये चाकण रोड, चाकण चौकामध्ये आणि चाकण चौकामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटी ते Mumbai या पदयात्रेचं आगमन स्वागत करण्यात येत. गेल्या तीन तासापासून काय झालंय त्याला, हा सुरू झाला इथेच इथेच इथून इथून घ्या ना. मनोज जरांगे पाटील यांची रॅली पुण्याच्या वेशीवर आलेली आहे. रांजणगावमध्ये रात्रीचा मुक्काम होता आणि रांजणगावहून ही रॅली आता या चाकण चौकामध्ये पोहोचलेले. सात वाजून एकावन्न मिनिटे झाली आहेत. आपण बघतो आहोत मनोज जरांगे पाटील हे उभा राहून सर्वांना त्या ठिकाणी अभिवादन करता आहेत. हा चाकण चौक आहे, हा चाकणकडे जाणारा रस्ता समोरचा हा आहे पुण्याकडे जाणारा रस्ता आणि हा पाठीमागचा आहे तो अहमदनगरहून येणारा रस्ता आहे आणि अहमदनगरहून येणाऱ्या रस्त्याने जरांगे पाटलांच्या पदयात्रेतली वाहनं खराडी बायपासच्या दिशेनं मुक्कामासाठी निघालेली आहेत. पुढे सणसवाडी, भीमा कोरेगाव, वाघोली मार्गे ही वाहनं सगळी पुण्याच्या दिशेनं आगेकूच करताना आपल्याला दिसत आहेत. आणि काही क्षणांमध्येच या ठिकाणी जरांगे पाटलांचं सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना पाहता येणार आहे. किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या चौकामध्ये प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. संपूर्ण Pune अहमदनगर हायवे आज दिवसभरासाठी बंद होता. केवळ जरांगे पाटलांच्या पदयात्रेतलीच वाहनं या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसत होती. आपण बघतो आहोत जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी काही क्षणात आता पुढे होत आहे. अगदी काही क्षणात ते आपल्याला या ठिकाणी दिसतील आणि त्यानंतर या चाकण चौकामध्ये शिक्रापूरमध्ये अतिशय विराट असं जरांगे पाटलांच्या ह्या आंतरवाली सराटी ते Mumbai पदयात्रेचं दर्शन आपल्याला या निमित्ताने होत आहे. आणि आता बघतो आहोत आपण स्क्रीनवरती काही दृश्य, जरांगे पाटील आपल्याला दिसत आहेत. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर जरांगे पाटील तुम्हाला दिसतील. चाकणच्या ह्या चौकामध्ये जरांगे पाटलांची प्रचंड विराट अशी रॅली या ठिकाणी आलेली आहे. झूम करून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आपण बघतो आहोत जरांगे पाटील इथल्या लोकांना भेटतायत, ते हात उंचावून या ठिकाणी अभिवादन करतायत आणि सगळ्या लोकांना ते भेटतायत. आपण बघतो आहोत हा लाखोंचा जनसागर पुण्याच्या दिशेने निघालेला आहे. Mumbai च्या दिशेने जाण्यासाठी पुण्यावरून जरांगे पाटील पुढे जाणार आहेत आणि जरांगे पाटील सगळ्या लोकांना बाजूला व्हा, बाजूला व्हा असं त्या ठिकाणी आवाहन करत आहेत. आणि जरांगे पाटलांची प्रचंड रॅली, जरांगे पाटलांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा आपल्याला बघायला मिळतो आहे.
आपण ही लाईव्ह दृश्य बघतो आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याच्या दिशेनं जरांगे पाटील निघालेले आहेत. अतिशय उंचावरून आपण ह्या विराट रॅलीची दृश्य, चाकण चौकातली ही रॅलीची दृश्य आपण या निमित्ताने टिपतो आहोत. लाईव्ह दृश्य आपण या निमित्ताने बघतो आहोत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील चलो Mumbai चा नारा त्यांनी दिला आहे आणि आपल्या लाखो कोट्यावधी समर्थकांसह Mumbai ला मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत. ते सगळ्या लोकांना या ठिकाणी अभिवादन करतायत. शेकडो लोक त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करत आहेत, क्रेनच्या माध्यमातून हार घालतायत, जेसीबीतून सत्कार होत आहेत आणि मागणी ओबीसीतून आरक्षणाची. जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकार मान्य करतं का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे, कारण आजचा मुक्काम पुण्यात आहे आणि जर आज रात्रीत निर्णय नाही झाला आणि जर उद्या सकाळी जरांगे पाटलांनी लोणावळ्याच्या दिशेनं मार्गक्रमण सुरू केलं तर हे वादळ समंदर से समंदर मिलने जा रहा है असंच या घटनेचं आपल्याला वर्णन करावं लागेल. आपण बघतो आहोत चाकण चौकातली ही प्रचंड गर्दी. शिक्रापूरमध्ये चाकण चौकामध्ये जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी हा लाखोंचा जनसमुदाय इथे एकत्रित आलेला आहे आणि कोट्यावधी लोक जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. त्यांच्यासोबत असलेली वाहनं पुढे निघालेली आहेत. जरांगे पाटील त्या ठिकाणी लोकांना भेटत आहेत, लोकांचे सत्कार स्वीकारत आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मी परत येणार नाही ही भूमिका जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. जरांगे पाटलांचा हा लढा लाईव्ह आम्ही आपल्याला दाखवत आहोत. निश्चितपणे आपल्या प्रतिक्रिया लिहा. आमच्या कार्याला आपलं पाठबळ नेहमी सातत्याने राहिलेलं आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा एवढी विराट रॅली आहे. या रॅलीचं वैशिष्ट्य आता इथे ॲम्ब्युलन्स आलेली आहे. ॲम्ब्युलन्सला काही क्षणांमध्ये या ठिकाणी एवढ्या मोठ्या रॅलीतून वाट काढून देण्यात येत आहे. ही मराठा समाजाची शिस्त वाखाणण्याजोगी नाही तर अभिनंदनीय अशी ही शिस्त आहे. आता या ठिकाणी पुण्याकडून एक ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि ती अतिशय भरधाव वेगाने या प्रचंड विराट रॅलीतून वाट काढत त्या ठिकाणी पुढे निघालेली आहे. जरांगे पाटील देखील ॲम्ब्युलन्स पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी आवाहन करतायत जनतेला आणि या प्रचंड रॅलीतून गर्दीतून हे ॲम्ब्युलन्स अतिशय अतिशय सहजपणे वाट काढत या ठिकाणी निघालेली आहे.
ही आहे मराठा समाजाची शिस्त. आपण बघतो आहोत ॲम्ब्युलन्स अतिशय सुरक्षितपणे त्या ठिकाणी रांजणगावच्या दिशेने अर्थात नगरच्या दिशेने त्या ठिकाणी निघून गेलेली आहे. यानंतर पुन्हा वळूया आपण मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या रॅलीकडे. तुम्हाला मी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघतो आहोत जरांगे पाटील उपस्थित लोकांना मोठ्या प्रमाणात जल्लोष करून त्या ठिकाणी सर्वांचं अभिवादन स्वीकारून खराडीच्या दिशेनं खराडी बायपासला जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी आता आगमन होणार आहे आणि त्या दिशेनं जरांगे पाटलांचं आगमन त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागे Chhatrapati Shivaji Maharaj आंचा अश्वारूढ पुतळा आहे आणि पुढे जरांगे पाटलांची ही गाडी प्रचंड विराट अशा गर्दीतून वाट काढत माननीय मनोज जरांगे पाटील खराडी बायपास वाघोलीच्या दिशेनं निघालेले आहेत आणि उद्या सकाळी त्यांचं प्रस्थान लोणावळ्याच्या दिशेनं होणार आहे. उद्या ही संपूर्ण रॅली Pune शहरामध्ये असणार आहे. अशीही माहिती मिळाली आहे की उद्या पुण्यातल्या सगळ्या कंपन्या बंद असणार आहेत. पहिल्यांदाच असं घडतं आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण मागणीचा हा रेटा आणि त्यांच्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात यासाठी त्यांनी ही मागणी अतिशय लावून धरलेली आहे. आपण बघतो आहोत त्यांच्या पाठीमागे ही प्रचंड अशी वाहनांची रॅली आहे. हाजीपूर बीड जिल्ह्यातून आलेली ही बस आपण बघतो आहोत. ही लाईव्ह दृश्य चलो Mumbai असं प्रत्येक वाहनावरती लिहिलेलं आहे. जरांगे पाटील आपण बघतो आहोत किती लांबच लांब या ठिकाणी ह्या सगळ्या रांगा आहेत आणि पुढे जरांगे पाटलांची वाघोलीमध्ये सभा होणार आहे. त्या सभेसाठी जरांगे पाटील अतिशय वेगाने पुढे निघालेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे त्यांचा हा विराट समर्थक असणारा जरांगे सैनिक त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी निघालेला आहे. जरांगे पाटलावर प्रेम करणारा हा मराठा समाज आणि Maharashtra तल्या मराठा समाजाने जरांगे पाटलांचं स्वीकारलेलं हे नेतृत्व याची देही याची डोळा आपण सगळेजण अनुभवतो आहोत. चाकणमधला हा ऐतिहासिक शिक्रापूरमधला हा चाकण चौक आणि चाकण चौक पहिल्यांदाच या ठिकाणी अशा पद्धतीने आता पुढच्या दोन तीन तासासाठी चाकण चौकातली दृश्य आपण बघतो आहोत आणि मोठ्या विराट संख्येने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक निघालेले आहेत पुण्याच्या दिशेनं. खराडी बायपासला मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम आहे. एक मराठा लाख मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण, जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे, गोले सरांची कॉमेंट आहे. त्यानंतर गौरव गायकवाडांनी नकारात्मक कॉमेंट्स या ठिकाणी लिहिलेले आहे. काही हरकत नाही, तुम्हाला तुमचं मत व्यक्त करण्याचा निश्चितपणे अधिकार आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा खडा तो सरकार से बडा अशाही कॉमेंट्स, एक मराठा लाख मराठाचा जयघोष देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.
तुफान गर्दी. अजय घाडगे म्हणतायत संध्याकाळच्या वेळी चाकण चौकामध्ये आपण मनोज जरांगे पाटील यांची ही रॅली आता पुण्याच्या दिशेने निघालेली आहे. अनेकांनी एक मराठा लाख मराठा अशा या ठिकाणी कॉमेंट्स लिहून या रॅलीला प्रोत्साहन देण्याचा निश्चय या ठिकाणी केलेला आहे आणि ते आपण अनुभवतो आहोत. सोमनाथ मोहिते म्हणतायत एक मराठा लाख मराठा. बाळाप्पा साहेब गुरसाळे म्हणतायत जय शिवराय. धन्यवाद गुरसाळे साहेब. अनेक जण आहेत, सत्तर किलोमीटर लांबी आहे असं एक जणांनी लिहिलेलं आहे. मी वेळेअभावी नावं लिहू शकत नाही. एक मराठा लाख मराठा असं या ठिकाणी समाज बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लिहित आहेत. आणि मनोज जरांगे पाटील यांची Mumbai च्या दिशेनं निघालेली ही रॅली आज पुण्यामध्ये ह्या रॅलीचा मुक्काम आहे. जय शिवराय सगळेजण लिहित आहेत, गुड म्हणतायत काही जण, विनोद काकडे आहेत, विकास जे आहेत, गौरव जे आहेत, प्रकाश जे आहेत, सगळ्यांचं आडनावासह नाव घेणं शक्य नाही. पाटील साहेब म्हणतायत एक जण, अण्णासाहेब आहेत, विकास आहेत, राहुल अभंग एक्सप्रेस आहे, अनिल जाधव आहेत, महेश आव्हाळे आहेत, गौरव गायकवाड आहेत, त्यानंतर आनंद पाटील आहेत, ओनली मराठी भावी मुख्यमंत्री अशी कॉमेंट्स या ठिकाणी आलेली आहे मापारी सरांची. अशा असंख्य कॉमेंट्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि आपण बघतो आहोत दिवसभर या ठिकाणी चालून हा जल्लोष आणि ही रॅली पाहण्यासाठी शिक्रापूरकरांनी केलेली ही प्रचंड गर्दी या निमित्ताने आपण बघतो आहोत. कोणीतरी म्हटलंय तुमचे आभार, धन्यवाद, जय शिवराय म्हणतायत अनेक जण, गुड वर्क म्हणतायत, एक मराठा कोटी मराठा चॅनलचे धन्यवाद असं या ठिकाणी म्हटलं आहे. जास्तीत जास्त आपण ह्या चॅनलला ताकद द्या, शेअर करा. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसतं सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स लिहा. जास्तीत जास्त आपल्या एका मराठी माणसाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाठबळ द्या. जरांगे पाटील यांची ही विराट यात्रा आहे ते सातत्याने आपण लाईव्ह दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत आणि जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या निमित्ताने काम करतो आहोत. काही जण म्हणतायत झूम करा, झूमही या ठिकाणी आपल्याला करता येईल, परंतु काही तांत्रिक साधनं माझ्याकडे कमी आहेत. अतिशय प्रयत्नपूर्वक योग्य अशा ठिकाणी येऊन चाकण चौकातला हा संपूर्ण सोहळा लाईव्ह दाखवण्याची इच्छा होती. आपल्या सर्वांच्या पाठबळाने आणि आशीर्वादाने आपण ही संपूर्ण रॅली या ठिकाणी लाईव्ह दाखवण्याचं काम करतो आहोत. येथे जिम आहे आणि जिम मधले मित्र देखील या ठिकाणी अशा पद्धतीने जरांगे पाटलांना साथ देत आहेत. एक मराठा लाख मराठा अशा ते देखील या ठिकाणी घोषणा देत आहेत आणि अशा चौथ्या पाचव्या मजल्यावरती येऊन आम्ही हे सगळं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी केलंय. देव आहेत आमच्यासाठी पाटील साहेब अशी कॉमेंट्स आली आहे. मस्त म्हणतायत विलासजी, सुमितजी, चंद्रकांतजी, सोमनाथजी, Marathi all in explorer, Suresh Jadhav, Praveen Babar, Gawade, Gore Saheb, सगळ्यांची नावं घेतोय. फळके साहेब आहेत, लाखे साहेब आहेत, एक्सप्रेस न्यूज मराठी आहे, राजू गोरे आहेत, अजय जे आहेत, एस एस जे आहेत. त्यानंतर मला वाटतं मनापासून आभार म्हणतायत एक जण, सुपेकर आहेत आपले, त्यानंतर लाखे आहेत, राऊत आहेत, पाटील आहेत, पवार आहेत, चौधरी आहेत, थोरे आहेत, गौरवजी आहेत, महेंद्रजी आहेत, रमेशजी आहेत, सुपेकरजी आहेत, अनिता शुक्रे आहेत, कृष्णाजी आहेत, सचिनजी आहेत, प्रदीपजी आहेत, विकासजी आहेत. हे सगळेजण आपण या ठिकाणी ही रॅली बघतो आहोत. किती वेळ झालं जरांगे पाटलांची रॅली अशाच पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. मराठ्यांचा हिरो हिरो असा उल्लेख या ठिकाणी आला आहे आणि धन्यवाद काही जण म्हणतायत. अजयजी लाखे आहेत, पोखरजी आहेत, ताले आहेत, अनेक जण आहेत. शेकडो कॉमेंट्सचा पाऊस या ठिकाणी पडतोय. जरांगे पाटलांना जरी आम्ही या आजचा मुक्काम आपल्या खराडी बायपासला आहे Pune मध्ये, वाघोलीच्या थोडंसं पुढे, आणि तिथे आता वाघोलीला सुद्धा अगदी पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं भाषण सुरू होणार आहे. ते भाषण देखील लाईव्ह दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. फक्त आपलं साथ, आपलं पाठबळ या निमित्ताने हवं आहे. अनेक जण देव माणूस म्हणतायत, घरी घरी बसले त्यांनी पण यावं अशी सूचना या ठिकाणी काही जण करतायत. अजित जे आहेत, जयश्रीत आहेत, विकास जे आहेत, राजू जे आहेत, महेश जे आवाळे आहेत, संजय ने नेहरकर आहेत. मी कॉमेंट्स वाचत नाहीत, फक्त सगळ्यांची नावं घेतो. एवढं आपल्या सगळ्यांचं प्रेम, प्रचंड साथ या ठिकाणी मिळत आहे. निखिल जे आहेत, I am Nilesh म्हणतायत, आप्पा बोटे आहेत, गणेश थोरात, संभाजी पाटील, प्रवीण आदिनाथ जी, दिगंबरजी, त्यानंतर तुषारजी, Vikramji, double S, I am Nilesh, Mayur Chavan, I I T I I T Santosh जे आहेत, प्रवीण जे आहेत, पाटील, ज्योतिबा आहेत, राहुल जे आहेत, दिगंबर आहेत, विकास आहे, ऋषिकेश आहे, विष्णू एस एम आहेत, I am Nilesh आहेत. पुन्हा त्यांचे कॉमेंट्स आले आहेत. तुमचं खूप प्रेम या ठिकाणी लाभत आहे. मनोज जरांगे पाटील यांची विराट रॅली आपण बघतो आहोत. अशा पद्धतीने बघा तुम्ही किती वाहनं आहेत, किती वेळापासून या ठिकाणी सुरू आहे. सकाळपासून या चौकातून Pune च्या दिशेने जरांगे पाटलांचं हे वादळ या ठिकाणी चाललेलं आहे Mumbai च्या दिशेनं, आणि मराठ्यांचा महाप्रलय असं सुद्धा याचं आपल्याला वर्णन करता येईल. आणि इतिहासामध्ये पहिल्यांदाच रांजणगावचे सगळं आज औद्योगिक क्षेत्र त्या ठिकाणी बंद होतं. उद्या देखील चाकण असेल, शिक्रापूर असेल, त्याचप्रमाणे रांजणगाव इथल्या सगळ्या कंपन्या बंद असण्याची बातमी सुद्धा आमच्या कानावरती पडलेली आहे. इतकी ताकद या ठिकाणी जरांगे पाटलांनी निर्माण केलेली आहे. आपल्या सर्वांच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. संदीपजी, नवनाथजी, रामेश्वरजी, अजितजी आहेत, त्यानंतर एम टी आहेत, चित्राजी आहेत. मला वाटतं काहीतरी नाव माझ्याकडून एखादं चुकू शकतं वाचण्यामध्ये. वीर पाटील आहेत, संघर्ष योद्धा, चलो Mumbai, देव माणूस. किती सुंदर अशा प्रकारच्या कॉमेंट्स. जरांगे पाटील खरोखर हिरो आहे, मराठ्यांचा वाघ आहे, मराठा खडा तो सरकार से बडा, देव माणूस, जय शिवराय, जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. भावा जय शिवराय म्हटलंय, धन्यवाद, जय शिवराय, धन्यवाद शरद शरदजी धन्यवाद, अतिशय चांगल्या प्रकारे धन्यवाद, धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, मराठ्यांचा दाण्याबाग, संघर्ष योद्धा, देव माणूस.
अशा अनेक असंख्य कॉमेंट्स या ठिकाणी, कॉमेंट्सचा अक्षरशः जरांगे पाटलांवरती पाऊस पडतोय आणि सगळेजण जरांगे पाटलांना हे आपलं प्रेम देत आहेत. आपण बघतो आहोत, हा आहे शिक्रापूर येथील चाकण चौक. या चाकण चौकामधून जरांगे पाटलांची रॅली, अतिशय विराट रॅली पुढे या ठिकाणी गेलेली आहे. आजचा मुक्काम Pune खराडी बायपास या ठिकाणी होणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा. गजानन जे आहेत, सोमीनाथ जे आहेत, स्वरूप जे आहेत, सुनी सुनील जे आहेत, सुजल जे आहेत, भारत जे आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख करणं आवश्यक आहे. कल्पना पाटील आहेत, स्वप्नील भोईटे आहेत, कविता जे आहेत, सगळे मराठा, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद म्हटले गजाननजींनी, thank you म्हटले अनेकांनी. आता रॅली चाकण चौकामध्ये शिक्रापूर Pune या ठिकाणी ही रॅली आहे आणि थोड्याच वेळात आता ही रॅली खराडी बायपास या ठिकाणी रॅलीचा मुक्काम आहे. या ठिकाणी बघू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, तुम्ही झूम करून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. या अशा पद्धतीने ट्रक्स या ठिकाणी निघालेले आहेत Mumbai च्या दिशेनं. Mumbai मध्ये हे सगळं वादळ गेल्यानंतर काय होऊ शकतं, सरकारने काय निर्णय घेतला पाहिजे, हे सगळं बघून आपल्या सगळ्यांकडून मला आपल्या लाख लाख प्रतिक्रियांची हे आहे. मी सोबतच मी सोबतच आहे, मी आंतरवली सराटीतून सोबत आहे. एक जणांनी म्हटलंय तुम्ही जाणार नाहीत का Mumbai ला, तर मी आंतरवली सराटीतून जरांगे पाटलांच्या सोबत आहे. आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर त्याचे सगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, अनेक व्हिडिओ लाईव्ह दाखवलेले आहेत. आपण प्रचंड प्रमाणात जरांगे पाटलांच्या विराट रॅलीला कव्हरेज देण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारे मोठमोठ्या ट्रक आहेत, मोठमोठे टेम्पो आहेत आणि आता काही टेम्पो त्या ठिकाणी पलीकडे चाकणच्या दिशेने आपल्याला काही चाललेले दिसत आहेत. बहुतेक गर्दी असल्यामुळे त्यांचा निर्णय असावा की थोडं पलीकडे थांबून पुन्हा त्या ठिकाणी इकडे यावं, असा या ठिकाणी निर्णय असावा. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, चांगलं काम करता तुम्ही समाजासाठी असंही म्हटतायत. हम सब जरांगे कॉमेंट आले. आणि बांधवांनो, सांगायला तुम्हाला आनंद वाटतो, मी ज्ञानदेव काशिद हे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने चालवतो. आंतरवली सराटीच्या दीड कोटी मराठा समाजाच्या सभेचं सूत्रसंचालन देखील मी केलं होतं आणि त्या सभेत पहिल्यांदा ही घोषणा लढेंगे जितेंगे हम सब जरांगे ही घोषणा आपण दिली होती. पहिल्यांदा ती घोषणा मी स्वतः बीडच्या पहाटेच्या सभेत दिली होती. पहाटेच्या सभेत ती घोषणा दिली. जरांगे पाटलांची संध्याकाळी आठ वाजता सभा होती. जरांगे पाटील पहाटे तीन वाजता आले आणि रात्रभर ती सभा आम्ही लोकांच्या ओठावरती बसवली. आणि जेव्हा चौदा ऑक्टोबरला आंतरवली सराटीला दीड कोटी मराठ्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये माझ्याच आवाजात ती घोषणा आपण त्या ठिकाणी दिली होती आणि ती घोषणा आज मराठा आरक्षण चळवळीचं ब्रीदवाक्य ठरली आहे, याचा सुद्धा मला आनंद वाटतो. याची सुद्धा नोंद आपल्याकडे ठेवा की फार कष्टातून संकल्पनेतून लढेंगे जितेंगे हम सब जरांगे ही घोषणा मी त्या ठिकाणी पटलावर आणलेली आहे.
आणि ती आज Maharashtra च नाही तर देशात आणि संपूर्ण जगामध्ये ती घोषणा गाजत आहे, याचा देखील मला अभिमान वाटतो. आता एका मित्रांनी हम सब जरांगे लिहिलं म्हणून मला ते आठवलं. तर बंधू भगिनीनो, ही रॅली अशीच जर आपण दाखवत राहिलो तर आणखी मला वाटतं दोन तीन तास ही रॅली या ठिकाणी चालू राहील. त्यामुळे काही वेळेअभावी मला पुढची सभा कव्हर करायची आहे. माझ्याकडे मनुष्यबळ फार कमी आहे, मला एकट्यालाच हे सगळं करावं लागतंय. म्हणजे सगळं चॅनलवरती हे व्हिडिओ घेणं असेल, लाईव्ह करणं असेल, एडिटिंग असेल, त्या ठिकाणी सपोर्ट सिस्टीम थोडी माझ्याकडे कमी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणाला तांत्रिक कार्य करता येत असेल तर तुमच्याकडूनही मला सहकार्याची अपेक्षा आहे. किती संख्या आहे असं त्या ठिकाणी शुभम यांनी विचारलं आहे. दादा, संख्या तर मला आज सांगता येणार नाही निश्चितपणे, परंतु मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये संख्या आहे. आता तरी मोठ्या प्रमाणात आहे. लोणावळ्याला लोणावळ्याला गेल्यानंतर रॅलीचं चित्र स्पष्ट होईल. आणि बरेच जण म्हणतायत एक नंबर चॅनल आहे, स्वरूपजी आहेत ते म्हणतायत दादा किती किलोमीटर लाईन आहे गाड्यांची? दादा आता गाड्या सकाळपासून सुरू आहेत, खराडी बायपासला त्या ठिकाणी गाड्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि उद्या पण पूर्ण कव्हरेज आपल्या चॅनलवरून देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आज वाघोलीची सभा त्या ठिकाणी लाईव्ह घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. त्याचनंतर वाघोलीतलं स्वागत असेल, खराडीचं, पुण्यातल्या नागरिकाकडून कसं स्वागत होतं याची उत्सुकता आम्हाला देखील जरांगे पाटलांच्या सोबत असल्यामुळे एक उत्सुकता आहे. आणि निश्चितपणे लाखो कोट्यावधी लोक या रॅलीमध्ये आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे. मी आता तुम्हाला एक असं दृश्य दाखवतोय, बघा रॅली पुढे गेलेली आहे आणि हे तरुण कशा पद्धतीने या ठिकाणी ना वाजत गाजत नाचत त्या ठिकाणी पायी निघालेले आहेत Mumbai ला आणि आज पुण्यामध्ये आहे. सर्वांनी शेअर करा, दादांनी लिहिलंय, फक्त कमेंट करू नका, सर्वांनी शेअर करा. आणि रामेश्वरजी म्हणतायत खूप चॅनल छान आहे, धन्यवाद. त्यानंतर अनेकांनी खूप छान छान संतोष जे आहेत, बबन पाटील आहेत, मंगल जगताप आहेत, भाऊ तुम्ही पूर्ण लाईव्ह दाखवता, खूप खूप आभारी, धन्यवाद ताई, तुमचे मनापासून आभार, तुमचे आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा मंगलकामना माझ्यासोबत आहेत. फक्त तुमचे आशीर्वाद हवेत, धन्यवाद. अनेक जण म्हणतायत, नवले शरद जे आहेत, सरकारने मनोज जरांगे पाटील यांची मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी भूमिका. कॉमेंट्स मला पूर्ण वाचता होत नाही, फक्त चलो Mumbai, खूप खूप धन्यवाद. काल तुमचा लाईव्ह का बंद होता असं काहींनी म्हटलंय. रात्री आपण लाईव्ह त्या ठिकाणी केलं होतं. काल नगरच्या मनमाड बायपासला त्या ठिकाणी लाईव्ह आपण केलं होतं. काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, काही ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, आपल्याकडे यंत्रणा खूप कमी आहे, एका साध्या मोबाईलद्वारे हे सगळं आपण करतो आहोत. त्यामुळे आपल्या सपोर्टची खूप मला आवश्यकता आहे, जेणेकरून चांगली यंत्रणा आपल्याला उभा करता येईल आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून चांगलं कार्य या ठिकाणी दाखवण्यात येईल. आता पुढची वाहनं या ठिकाणी पोलिसांनी काही क्षणांसाठी पुढे सोडलेली आहेत.
तर दादा, आपल्या सगळ्यांचं, ताई दादांचं सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपण सर्वांनी असंच कटिबद्ध राहूया. सर्वांचे धन्यवाद. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना आपल्या ग्रुपवर लिंक पाठवा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या सर्वांनी खूप खूप सहकार्य करा अशी आपल्या सगळ्यांकडून भावना, अपेक्षा व्यक्त करतो. जरांगे पाटलांचे सगळे सैनिक आणि जरांगे पाटील या ठिकाणी निरोप देण्यासाठी आलेले हे लोक आपण बघतो आहोत, कशा पद्धतीने किती वेळापासून हे सगळे लोक जरांगे पाटलांना या ठिकाणी निरोप देण्यासाठी थांबलेले आहेत. असंख्य गर्दी आहे. आता पुढे जरांगे पाटील सणसवाडीत पोहोचले असतील. पुढे मला भीमा कोरेगावला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि या ठिकाणी हा सगळा प्रसंग, हे सगळं चित्र, हे सगळी वास्तव यात्रा आपल्याला दाखवायची आहे. त्यामुळे आपण हे फेसबुक लाईव्ह आता सॉरी यूट्यूब लाईव्ह या ठिकाणी आता थांबवत आहोत. आपण पुढे निश्चितपणे भेटू. जरी लाईव्ह बंद झालं तरी तुमच्या ज्या काही मौलिक कमेंट्स आहेत त्या नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि त्या ठिकाणी शुभेच्छा द्या. अजूनसुद्धा वाहनं या ठिकाणी रॅली, प्रचंड रॅली आहे, खूप रॅली आहे, बराच वेळ या रॅली ही सुरू राहणार आहे. त्यामुळे मी आता हे लाईव्ह या ठिकाणी थांबवतोय. पुन्हा या ठिकाणी लाईव्ह येईल, पुन्हा जरांगे पाटलांची सभा आपण दाखवू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांचे मनापासून कोटी कोटी धन्यवाद, आभार.